हॅलो नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर अपडेट अशी आहे, एका कुटुंबातील दोनच महिलांना मिळणार पंधराशे रुपये. तर एक्झॅक्टली ही न्यूज काय आहे सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर हा निर्णय नक्की काय झालेला आहे, याच्यामध्ये काय अपडेट आहे, सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता, लाडकी बहीण योजनेचा लाभ कुटुंबातील दोनच महिलांना मिळणार. तर या ठिकाणी बघा, देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांच्या राज्यपालांच्या अभिभाषणावरील उत्तरात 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 दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुटुंबातील दोनच महिलांना लाभ दिला जाईल. तसेच सरकार गेली दोन वर्ष प्रचंड क्षमतेने काम करीत असून उद्योग, शेती, युवक, वंचित अशा विविध क्षेत्रातील सर्वसामान्यांसाठी योजना राबवत असतानाच विविध क्षेत्रात महाराष्ट्र आघाडीवर असून राज्याची अर्थव्यवस्थेत सात पॉईंट सहा टक्के वाढ झालेली आहे. तर याच्यामध्ये मग या योजना नक्की कशासाठी आहे ते बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अडवणूक, दिरंगाई, पैशाची मागणी केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. कोणत्याही प्रकारे पैसे वगैरे मागितले तर त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. त्याच्यानंतर बघा, योजनेसाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकारी. ही योजना म्हणजे माता भगिनींना माता भगिनींना माहेरचा आहेर आहे. नोंदणीसाठी रांग लावण्याची गरज पडणार नाही. या दृष्टीने चोख नियोजन करावे. लाडक्या बहिणींची कोणत्याही कारणास्तव अडवणूक होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी असे आदेश एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनी दिलेले आहेत. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्रे देणे, फॉर्म भरून घेणे यासह या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक केल्यास, प्रक्रियेत दिरंगाई केल्यास किंवा योजनेच्या लाभासाठी महिलांकडून पैशाची मागणी करीत असल्याचे निदर्शनास आल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर किंवा दलालांवर कठोर कारवाई करण्यात यावी असे अशा सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. या योजनेचे संनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी असे आदेश दिलेले आहेत. तर बघा, या ठिकाणी आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एकाच महि एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन महिलांना पंधराशे रुपये भेटणार आहेत. जर एका कुटुंबामध्ये जास्त महिला असतील तर त्यापैकी दोन महिलांना पंधराशे रुपये दिले जातील असा सरकारने निर्णय केलेला आहे. या व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता आणि अशाच अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.